या ठिकाणी सागर ड्रायव्हर बुतकर यांच्याकडून या ठिकाणी समालोचन करताना 200चं बक्षीस दिलाय. सागर भाऊ आपल्या मनपूर्वक धन्यवाद. सुटला 45 सुटला या मैदानातला आणि 45 मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशी लढत चालू आहे, परंतु मधल्या रानला डबल टाप टाकला बालानं. गडी क्रमांक 45 आणि कला तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी धुळोबा भिवाय प्रसन्न गारविक विजय गाडवे उंबरगाव या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या बालाड्यावर नेवरीकरांचं हार्दिक अभिनंदन. वळवा 46 वळवा. वळवा 46 वळवा. एक वरती गणेश सडगे रेडे यांचा पिस्टन आणि.